नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण समोसे बनवणार आहे. एकदम परफेक्ट अशा प्रमाणात, जसे बाहेर हलवाईकडे मिळते तसे समोसे आपण घरच्या घरी बनवणार आहे. छोट्याशा भुकेसाठी हे समोसे खाल्ले जातात. तर आपण वडापाव, समोसे वगैरे असं कुठेही बाहेर खातो, ते बाहेर जाणून खाण्यापेक्षा किंवा बाहेर जाऊन खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी समोसे तयार करूया आणि एकदम खमंग आणि टेस्टी लागतात घरी बनवलेले. तर आपण हे समोसे आज घरीच बनवणार आहे. समोस्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. धने पावडर आहे, ही धने पावडर 1 चमचा धने पावडर आहे. 2 चमचे गरम मसाला घेतलाय. हा मैदा आहे, हे बघा, या वाटीनं 2 वाटी मैदा घेतलाय. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. हे लाल तिखट आहे, हे बडीसोप आहे 1 चमचा, 1 चमचा धने, अर्धा चमचा ओवा, ही हळद आहे, 4 उकडलेले बटाटे आहेत, मीठ, तेल, हे पाणी घेतले आणि 1 इंच आलं ते आपण बारीक करून घेतले, म्हणजे ठेचून घेतले. आणि ही कोथिंबीर आहे, ही थोडीशी सुकलेली आहे त्यामुळे तुम्हाला तशी दिसती. 1 ते 1.5 चमचा कोथिंबीर आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. आपण हा मैदा घेतलाय, हा 2 वाट्या मैदा आहे. आपण याच्यामध्ये हा ओवा घालायचा. हा मी हातावर असा क्रश करून घेतला, असं चोळून. हे बघा, हा मैद्यावरती हा ओवा घातलाय. त्याच्यावरती अर्धा चमचा मीठ घातले आणि आपण त्याच्यावरती तेल घालणार आहे. हे बघा, या पळीनं 3 पळ्या तेल घातले. हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे सर्व बाजूला लागलं पाहिजे. हे असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, हे तेल सर्व त्या मैद्याला लागलं पाहिजे.
असं व्यवस्थित सर्व मैद्याला चोळून घेऊया. हे तेल आपण सर्व साईडला लागलं ना व्यवस्थित होते. हे बघा सगळीकडे लागले. आणि आपण पीठ हातात घेऊन बघायचं. हे बघा अशी मूठ होते का? हे बघा ही मूठ होती. हे आपलं व्यवस्थित झाले. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी ओतून आपण पीठ मळून घेणार आहे. बघा हे पीठ जास्त पातळ करायचं नाही, थोडं थोडंसं पाणी ओतत ओततच हे पीठ आपण मळून घेणार आहे. हे बघा हे पीठ आपलं असं झालेलं आहे. हे बघा जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, हे आपलं व्यवस्थित पीठ झालेलं आहे. तर आपण एक ग्लास पाणी घेतलं होतं, त्याच्यातील अर्धा ग्लास फक्त पाणी आपलं याला गेले. अर्धा ग्लास पाण्यामध्ये हे आपण पीठ तिंबून घेतले, मळून घेतले. तर बघा जर तुम्हाला थंडीमध्ये जर करायचे असतील समोसे तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करा आणि तेलही कोमटच वापरा. इतर वेळी तुम्ही साधं आहे असं पाणी नॉर्मल तेल वापरलं तर चालतं, न गरम करता. आता हे आपण झाकून ठेवूया. एक अर्धा तास किंवा 20 मिनिटे तरी आपण याला साईडला ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित मुरेल. आपण हे ताट घेतले, याच्यामध्ये जे आपण उकडून बटाटे घेतले होते ते आपण कुस्करून घेणार आहे. ते मॅश करून घ्यायचे. हे व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. जास्त मोठे वगैरे असं ठेवू नका तुकडे तुकडे, व्यवस्थित बारीक करून घ्या, चांगले कुस्करून घ्या हाताने. तर कुठे मोठे मोठे तुकडे वगैरे राहिले असतील तर ते आपले त्याला पूर्ण मसाला लागत नाही, त्यामुळे हाताने व्यवस्थित हा बटाटा मॅश करून घ्या. हे झाले आपलं मॅश करून. आपण गॅस चालू करून घेऊ आणि त्याच्यावरती असा पॅन ठेवायचा. गॅस मध्यम ठेवूया, मध्यम गॅसवरच करायचं आहे आपण. जास्त फास्टवर केलं तर आपले मसाले करपतील. तर या पॅनमध्ये तेल घालणार आहे मी. हे बघा, या पळीनं 3 पळ्या तेल घातले मी. 3 पळ्या तेल घातले. तर याच्यामध्ये ह्या फोडणीमध्ये तेलामध्ये तेल गरम झालं की आपण बडीसोप घालायची. आणि बडीसोप भाजत आली की त्याच्यामध्ये हे धने घालायचे. हे बघा, आणि त्याच्यामध्ये हे आले, कोथिंबीर घालायची. 5 ते 6 आपण हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या एकदम बारीक करून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या घातलेत. हे बघा, आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं. ही धने पावडर आहे, धने पावडर घालायची. हा गरम मसाला आहे, 2 चमचा तो घातलाय. आणि पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातले आणि पाव चमचा लाल तिखट घातले, कारण आपण मिरची पण घातलेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपण मिरची घातली त्याच्यामुळे आपल्याला किती तिखट हवं आहे याच्यानुसार आपण तिखट घाला. त्याच्यामध्ये हे आपण उकडून मॅश केलेले बटाटे घालायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं हलवून घ्यायचं. सर्व बटाटा व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. हे मसाले आहेत ते पूर्ण त्या बटाट्याला लागले पाहिजे. असं व्यवस्थित आपण मसाले मिक्स केले की सगळीकडे तिखट मीठ लागलं ना, ते व्यवस्थित समोसे लागतील आपल्याला खायला. वाह, किती छान खमंग वास सुटलाय बघा ह्या मसाल्याचा.
हे झाले आपलं मिक्स करून. तुमच्या आवडीनुसार तिखट घाला, जसं तुम्हाला हवं असेल तसं. जास्त तिखट खात असतील तर तिखट वापरा, जास्त तिखट खात नसतील तर मी दाखवले त्याप्रमाणे तुम्ही तिखट वापरा. आपण गॅस बंद करू. ही आपली भाजी करून तयार आहे. तर ही भाजी आपण थंड व्हायला ठेवूया. हे आपण पीठ ठेवलं होतं, झालं बघा 20 मिनिटं झालेत. तर आपण हे आता पीठ काढणार आहे. त्याचे एकसारखे गोळे करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते केवढे गोळे करायचे. तुमच्या आवडीनुसार जर तुम्हाला मोठे समोसे करायचे असतील तर तुम्ही जास्त मोठे गोळे घ्या, छोटे समोसे करायचे असतील तर मी दाखवले तेवढे घ्या. हे बघा तुम्हाला दाखवते गोळा करून. हे बघा एवढे असे गोळे करून घ्या. जर तुम्हाला मोठे समोसे हवे असतील तर तुम्ही मोठे गोळे करून घ्या. हे बघा असं पीठ घेऊन आतून असं दुमडून घ्यायचं, ह्या पिठाला असं फोल्ड करायचं आतमध्ये. हे बघा असे गोळे करून घ्या. हे बघा त्या पिठाचे आपण असे गोळे करून घेतले. आता हे गोळे आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूया झाकून, आपल्याला लागतील तसे ते घेऊया आपण लाटायला. हे बघा आणि हे झाकून ठेवायचे. आणि हा आहे तो, हा आपण लाटून घेणार आहे. मी कट्ट्याचाच वापर करणार आहे. हे बघा हे आपण कट्ट्यावरच लाटून घेणार आहे. हे पीठ आपलं व्यवस्थित आहे. हे पीठ अजिबात चिकटत नाही, त्यामुळे आपल्याला मैदा लावावा लागत नाही ना तेल लावावं लागत नाही. पीठ जर व्यवस्थित असेल तर असं काही लावायची गरज पडत नाही. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको, अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला.
हे बघा, अशी आपण पोळी लाटून घेतली. असा थोडासा लंबुळका आकार द्यायचा, अंडा आकार थोडासा द्यायचा आणि हे मधून कट करून घ्यायचं चाकूच्या साहाय्याने. बरोबर मधोमध हे कट करायचं. हे बघा, जास्त जाडही नाही आणि पातळही नाही. हे बघा, अशा कडा आहे त्याच्या. हे असं सर्व आपण लाटून घेणार आहे आणि असे कट करून घेणार आहे. सगळं आपण एकदमच करून घेणार आहे. अजून एक तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, हे असं लाटून घ्यायचं. जास्त ही जाड ठेवू नका. जास्त जाड असेल तर ते तेलामध्ये व्यवस्थित भाजलं जात नाही. वरून तर भाजलेलं दिसतं पण आतून जाड असेल तर ते कच्चं राहतं. त्यामुळे आपले समोसे खायला व्यवस्थित लागणार नाहीत, चवही त्याची बदलेल आणि आतून कच्चेच राहतील. जास्त पातळही लाटू नका आणि जास्त जाडही लाटू नका. मी दाखवले त्याप्रमाणे तुम्ही लाटून घ्या. हे बघा, आपण राहिलेले सर्व गोळे आहेत त्याचे असेच करून घेणार आहेत. हे बघा, आपले सर्व लाटून झालेले आहेत. तर आपण हे भरून घेणार आहे याच्यामध्ये स्टफिंग. आपण या वाटीमध्ये पाणी घेतले, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आपलं जे भरायचं स्टफिंग भरायचं जे आहे ते एकदम मस्त झाले, परफेक्ट झाले. जसं हलवा इकडे मिळते तसं झाले. किती छान झाले आपलं मिश्रण. हे बघा, आपण आता हे भरायला घेणार आहे.
हे बघा, हे असं हातावर धरायचं आणि पाण्यामध्ये बोट बुडवून याच्या कडाला असं पाणी लावून घ्यायचं. हे बघा, ह्या कडांना साईडला बरोबर पाणी लावून घ्या. तुम्हाला दाखवते असं आडवं दिसते का नाही. हे बघा, आणि इथं ही 3 बोटं ठेवून हे असं फोल्ड करून घ्या. हे बघा, हा कोन आला पाहिजे व्यवस्थित. हे बघा, आणि इकडून हा इथं कोपरा आला पाहिजे बरोबर. हे बघा, इथं आपोआप कोन आलेला आहे. हा कोन इथं प्रेस करून घ्या आणि आतून हे व्यवस्थित असं दाबून घ्या. तुम्हाला दाखवते, या कडा आहेत, ज्या कडा त्या तुम्ही व्यवस्थित प्रेस करून घ्या, चिकटवून घ्या, नाहीतर तुमचं सारण त्यातून बाहेर येईल. हे बघा, ह्या कडा असतात त्या व्यवस्थित तुम्ही चिकटवून घ्या. आतूनही हे व्यवस्थित चिटकवून घ्या, नाहीतर तुमचे इथून फुटून ते मटेरियल त्यातलं बाहेर येऊ शकतं. हे बघा, हा आपला कोन तयार आहे. तर याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहे. याच्यामध्ये आपण 1.5 चमचा भरलाय, कारण जास्तही भरू नका, कारण आपल्याला इथं थोडीशी जागा हवी असते, आपल्याला परत हे बंद करून घ्यायचं आहे. तर इथं पाण्याचं बोट लावून हे बघा, मागच्या साईडला इथं पाण्याचं बोट लावायचं आणि इथं अशी थोडीशी घडी मारून घ्यायची, फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, इथं फोल्ड करून घ्यायचं. आणि हे व्यवस्थित चिकटवून घ्या असं. याच्या समोर इथं फोल्ड आला पाहिजे बरोबर. हे बघा, हे बघा, असा व्यवस्थित समोसा व्हायला पाहिजे.
हे बघा, हे आपण असे सर्व समोसे करून घेणार आहे. तुम्हाला अजून एक करून दाखवते. हे बघा, याला पाणी लावून घ्यायचं कडेवरून, कडेपर्यंत पाणी व्यवस्थित लावून घ्या. आणि हे इकडून इथं घ्यायचं. हे बघा, फोल्ड करताना आणि इकडच्या हाताने हे इकडच्या हाताने इकडं फोल्ड करून घ्यायचं आणि जे इथं अंतर बसते ते व्यवस्थित असं हाताने बस हे करून घ्या, दाबून प्रेस करून घ्या आणि हे पण व्यवस्थित चिकटवून घ्या, कारण इथून सुटू शकतं आणि आपलं ते त्यातलं जे सारण असतं ते ते बाहेर येऊ शकतं. हे बघा, यातून व्यवस्थित प्रेस करून घ्या. हा असा कोन आला पाहिजे. हे बघा, आता या कोनामध्ये आपण स्टफिंग भरणार आहे. हे बघा, आपण 1.5 चमचा भरलेला आहे आणि इथं जागा मोकळी सोडलेली आहे. हे बघा, ह्या आपण इथं चिकटवून घेतले, फोल्ड केले, तर आपण याच्या मागं इथं फोल्ड करून घ्यायचं. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, इथं फोल्ड करून घेतलंय आणि ही असं व्यवस्थित चिकटवून घ्या. हे बघा, हे असे आपण समोसे करून घेणार आहे. हे सर्व असं भरून घेणार आहे. हे आपले सगळे समोसे करून तयार आहेत. आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्याच्यावरती कढई ठेवायची. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा. त्या कढईमध्ये आपण तेल ओतूया. आपलं जेवढं तळण आहे तेवढं आपण तेल घालू शकतो. हे बघा, मी एवढं तेल घातले.
हे तेल गरम होऊ द्यायचंय, जास्त कडकडीत ही गरम होऊ द्यायचं नाही तेल. आपल्याला तेल मीडियम पाहिजे, जास्त कडकही नको आणि जास्त थंडही नको. आता आपण गॅस मध्यम ठेवूया. हे बघा, हे तेल आपलं असं झालंय. आपलं तेल गरम झालंय का आपण कसं बघायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पीठ टाकूया. हे बघा, हे पीठ तळाशी बसले. तेल आपलं मीडियम गरम आहे. त्याच्यामध्ये आपण समोसे सोडणार आहे. सुरुवातीला हवं तर एक सोडून बघायचा. हे बघा, आणि त्याच्या कडा व्यवस्थित बंद केल्या पाहिजे. हे बघा, एक सोडून बघूया आपण. हा एक समोसा सोडलाय आपण आणि त्याच्यावरती असं तेल घाला आणि लगेच हलवायची काही करायची नाही, जरा थोडा वेळ राहू द्यायचं आणि नंतर त्याची बाजू दुसऱ्या साईडला घ्यायची. हे बघा, हे मध्यम गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला तेल असंच हवंय. आपल्याला याला गोल्डन फ्राय करायचंय. तर आपलं तेल व्यवस्थित आहे. हे बघा, जास्त वेळ द्या, जास्त वेळ दिला तर ते समोसे व्यवस्थित भाजतील. हे बघा, आपला समोसा असा भाजलेला आहे. तर आपण हे काढून घेणार आहे. तर या तेलामध्ये आपण हे सर्व समोसे घालणार आहे. त्याच्यामध्ये किती बसतेत बघायचे. बघा, आपण साईड बदलून घेतोय.
हे बघा, आपले समोसे असे भाजले. अजून थोडेसे भाजू द्यायचे. छान झालेत समोसे आपले. अजून थोडेसे ब्राऊन होऊ द्यायचे आणि नंतर काढायचे. हे बघा, हे समोसे आपले झालेत. तुम्हाला जवळून दाखवते त्याचा कलर कसा आलाय. हे बघा, एकदम गोल्डन कलर आलाय. तर हे समोसे आपले झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहे. हे बघा, काढून घेतले. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे आपण. राहिलेले समोसे सर्व आपण असे तळून घेणार आहे. हे बघा, हे समोसे आपले झालेत. तुम्हाला जवळून दाखवते त्याचा कलर कसा आलाय. हे बघा, एकदम गोल्डन कलर आलाय. तर हे समोसे आपले झालेले आहेत, ते आपण काढून घेणार आहे. हे बघा, किती कोमट तेल आहे. एकदम स्लो गॅसवर आपण हे समोसे तळायला घेतलेले आहेत. खरं तर इथंच मजा आहे, कारण इथं तेल जर व्यवस्थित नसेल तर तुमचे समोसे अजिबात व्यवस्थित होणार नाहीत. हे बघा, हे आपलं तेल कसं आहे, ह्या टेम्परेचरला आहे. जर तुम्ही फास्ट गॅसवर आणि कडकडीत तेलात जर तुम्ही समोसे तळून घेतले तर तुमचे समोसे वरून वेगळेच होतील. हे बघा, असे फोड येतील. कसे फोड आलेत. हे जास्त फास्ट गॅसवर ठेवला आणि कडकडीत तेल गरम असेल तर हे तुमचे समोसे असे बिघडतील. त्यासाठी तुम्ही असं मंद आचेवरच तुम्ही तळून घ्या, तर तुमचे समोसे व्यवस्थित होतील आणि क्रिस्पी क्रंची होतील.
तुम्हाला जर व्यवस्थित आणि चांगले असे समोसे पाहिजे असतील तर तुम्ही जसं व्हिडिओमध्ये दाखवले मी सांगितले त्याप्रमाणे ते तेलाचं टेम्परेचर ठेवा. तुमचे समोसे असे होतेत का? हे बघा कसे झालेत, याला बबल्स आलेत किंवा हे व्यवस्थित दिसत नाही आणि हे व्यवस्थित भाजलेलेही नाहीत. हे तुमचे समोसे असे होतेत का? तर तुमचे समोसे जर असेच होत असतील तर आपण बनवलेला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, हे समोसे असे होते. तर हे असे समोसे होऊ नये म्हणून तुम्ही हा व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे तो शेवटपर्यंत बघा. हे बघा, ह्या समोस्यात आणि ह्या समोस्यात किती फरक आहे. हे बघा, हे कसे दिसतात आणि हे एकदम क्रिस्पी आणि क्रंची भाजले गेलेत, कारण जे आपण तेलाचं टेम्परेचर ठेवलेलं होतं त्याच्यामुळं. जर तुम्ही तेल जास्त गरम असताना किंवा गरम करून भाजले समोसे भाजले तर असे होणार, आणि जर कमी नॉर्मल टेम्परेचरवर जर तुम्ही भाजले तर हे असे समोसे होते. जर तुम्हाला असे समोसे हवे असतील तर तुम्ही हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आपले समोसे करून तयार आहेत. हे समोसे तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण ह्या समोस्याबरोबर जे खाते ते सॉस आपण बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आम्ही त्याची लिंक देतो. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.